सध्या राज्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे काही विधिमंडळाचे सदस्य आहेत, जे विधानसभेचे असतील, विधान परिषदेचे असतील, हे चर्चेसाठी वेगवेगळ्या आयुधांचा उपयोग करत असतात. त्याच्यामध्ये लक्षवेधी सूचना असेल, त्याचबरोबर दोनशे साठ असेल, तारांकित प्रश्न असेल, ऐनवेळचे चर्चेचे विषय असतील, की हे जे विषय आहेत हे लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे की ज्यामुळे लोकांचे प्रश्न तिथं मांडले जातील. आमदार शशिकांत शिंदे फक्त कोरेगावचे किंवा जिल्ह्याचे नेते नाही, ते राज्याचे नेते आहेत. त्यांनी ह्या अधिवेशनामध्ये राज्याचे सर्व प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मांडले. त्याच्यामध्ये मुंबईमध्ये झालेला जो टेरेस नावाच्या कंपनीतला घोटाळ्याचा विषय असेल, संभाजीनगर औरंगाबादमधले काही विषय असतील, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामधील सुद्धा जे महत्वाचे विषय आहेत, धोम पाण्याच्या अस्तरीकरण, धोम धरणाच्या अस्तरीकरणाचा जो विषय आहे तोही साहेबांनी त्या दिवशी अधिवेशनामध्ये मांडला. त्यामुळं ह्या आयुधांचा उपयोग करून साहेबनी कोरेगाव शहरातील किंवा कोरेगाव नगरपंचायतीच्या भ्रष्टाचारासंदर्भामध्ये एक लक्षवेधी सूचना या ठिकाणी मांडलेली आहे, जो त्यांचा अधिकार आहे आणि त्यांचा अधिकार आहे तो सर्व कोरेगावकर नागरिकांच्या वतीनं त्यांना ज्या सूचना गेल्या त्या सूचनेमधून त्यांनी तो ती लक्षवेधी उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. असं असताना जी लक्षवेधी अजून मांडलीच गेली नाही, ज्याच्यावर अजून चर्चाच झाली नाही, ज्याच्यामध्ये काय मुद्दे आहेत हेच माहित नाही, असं असताना जे कोणी कोरेगावचे कारभारी आहेत त्यांना एवढा पोटशूळ उठायचं कारण नव्हतं. कारण का, जर समजा चर्चा व्हायची असेल तर त्या चर्चेनंतर तुम्ही तुम्ही आज कारभारी समजता स्वतःला, तर त्याच्यामध्ये जे काही मुद्दे येतील त्या मुद्द्यांना तुम्ही प्रत्युत्तर लोकशाहीच्या पद्धतीनं करा. त्यांना आम्ही फिरकूच देणार नाही, त्यांना कोरेगावमध्ये यूज देणार नाही, ही कसली आली भाषा? जर समजा कोरेगाव शहरातली जर नगरपंचायतीच्या कारभारासंदर्भात जर चर्चा करायची असेल तर उलट मी त्यांचं खरं अभिनंदन करतो की त्यांनी ह्या चर्चेला सुरुवात केली, कारण त्यामुळे कोरेगाव शहरामध्ये आज एका चर्चेला तोंड फुटलं. आज आम्हाला कोरेगावकर नागरिक आज जो विकास कामांसाठी पैसा येतो हा काय कुणाच्या खिशातला पैसा येत नाही. जे काही लोक कर भरतात आणि जे काही नागरिक या ठिकाणी कोरेगावकर नागरिक पैसे जे जमा करतात त्याच्यामधून हा विकास होत असतो. आज कोरेगावमध्ये जे कोट्यवधी रुपयांचे विकास कामं दाखवली जातात, आम्ही एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्हाला एक प्रश्न पडतो की जे लोक पीडब्ल्यूडी मध्ये एक लाखाचं जरी काम झालं तरी बोर्ड लावण्याचा आग्रह धरतात. कोरेगाव शहरामध्ये आज पत्रकार बंधू सुद्धा येत आहेत, सर्व कोरेगाव नागरिकांना सुद्धा मी आवाहन करतो की एवढे सगळे विकास कामांचे रस्ते तर एक ठिकाणी त्यांनी फक्त बोर्ड दाखवावं की बाबा हे एवढ्या कोटीचं काम आहे. आम्हाला अपेक्षित हे आहे की ते किती कोटीचं काम आहे, किती कोटीचा रस्ता आहे, किती कोटीचं ड्रेनेज आहे, हे कोरेगाव शहरामध्ये का नाही? कोरेगाव शहरामध्ये लोकांच्या नागरिकांच्या पैशाचा अपव्यय होतो ह्याचं सगळ्यात मोठं उदाहरण ह्या स्मारकामध्ये स्मारकामध्ये पाठीमागे उभी असलेली जी काही नगरपंचायतीची अँब्युलन्स आहे ती गेली तीन वर्ष झालं बंद आहे. ती बंद कशासाठी आहे?
त्याचा उपयोग लोकांच्यासाठी व्हावा म्हणून त्याच्यासाठी निधी खर्च केलेला आहे, हा लोकांचा पैसा आहे. असा असताना सुद्धा तुम्ही फक्त विरोधासाठी विरोध करायचा म्हणून तुम्ही आज ह्या गोष्टी करताय. आज सन्माननीय नगरसेवक आहेत, त्यांनी कोरेगावच्या नगरपंचायतीच्या कारभारासंदर्भातले विविध भ्रष्टाचाराचे प्रश्न उपस्थित केले. आज निधी वाटप करताना त्या वार्डामध्ये सुद्धा लोक राहतात, ते सुद्धा नागरिक आहेत, कोरेगावचे करदाते, ज्या तीन वॉर्डमधनं विरोधी नगरसेवक जिंकून आले त्यांच्या त्या वॉर्डातल्या लोकांचा विकास कामांवर अधिकार नाही का? असं असताना तुम्ही फक्त बहुमताच्या जोरावर ह्या लोकांची जर विकास कामं अडवून ठेवण्याचा प्रयत्न करत असाल तर ही अतिशय निषेधार्ह बाब आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्हाला ज्ञात आहे की ज्या वेळेला अजितदादा उपमुख्यमंत्री होते महाविकास आघाडीच्या काळामध्ये, त्यावेळेला शशिकांत शिंदे साहेबांनी कोरेगाव शहरासाठी एक पाच कोटीचा निधी आणला होता. त्याचबरोबर माजी खासदार श्रीनिवास पाटील साहेब यांनी एक कोटीचा निधी दिला होता. हा निधी कोरेगावच्या विकासासाठी वापरला जाणार होता, परंतु याचं श्रेय विरोधकांना मिळेल या भीतीपोटी ही सर्व विकास कामं रद्द करण्याचं पाप या नगरपंचायतीच्या या नगरपंचायतीचे जे आत्ताचे सध्याचे कारभारी आहेत त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. जे लोक काल वक्त्यांच्या आजूबाजूला होते त्यांना तरी कमीत कमी विचारायचं की शशिकांत शिंदेंनी त्यांच्यासाठी काय केले. त्यानंतर मग पुढचा प्रश्न आला असता की शशिकांत शिंदेंनी गावासाठी काय केले. कोरेगाव शहरामध्ये जे काही विकास कामं चालले या विकास कामांमध्ये आम्हाला कोरेगावकर नागरिकांना अशी शंका येते की मोक्याच्या जागा हडप करण्याचा तर हा घाट नाही ना. कारण तुम्ही जर रेल्वे स्टेशन पासून सुरुवात केली विकास कामांची तर आज जे मोठं रेस्ट हाऊस बांधलेलं आहे त्याचा कोरेगावकर नागरिकांना एक रुपयाचा फायदा नाही. दुसरी गोष्ट, पुढे तुम्ही आला आझाद चौकामध्ये की तिथं तुम्ही आज एक व्यापारी संकुल उभं केले, ज्या ठिकाणी पूर्वी लोक बाजार करीत तिथं भाजी विक्रेते वगैरे बसायचे, अजून त्या कुठल्याच भाजी विक्रेत्याला स्वतःला सांगता येईना झालंय की मला तिथं गाळा मिळेल म्हणून, अशी आज परिस्थिती आहे. तिथनं पुढे तुम्ही आला की तुम्हाला साखळी पुलावर विकास कामं दिसतील. आमचं म्हणणं असं आहे की तिळगंगा नदी त्या साखळी पुलाच्या फक्त उत्तरेकडे वाहते का, दक्षिणेकडे वाहत नाही का? त्या बाजूला विकास कामं का नाही? फक्त उत्तरे उत्तरेच्याच बाजूला विकास कामं का? तिथून पुढे तुम्ही आला, त्यानंतर तुम्ही पंचायत समितीची इमारत जी आहे त्या ठिकाणी एक शाळा होती, ती शाळा जी आहे ती शाळेचे विद्यार्थी आज कुठे जातात, त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना आज किती त्रास सहन करायला लागतोय, त्याच्या पाठीमागं कारण असं आहे की तुम्हाला मोक्याच्या जागा हडप कराव्या लागतात करण्याचा तुमचा घाट आहे. त्याचबरोबर तुम्ही पुढे आला, आज शशिकांत शिंदे साहेबांनी कोरेगाव शहरामध्ये कुठं सुद्धा आज मुलांना खेळण्यासाठी एक ग्राउंड नाही, चार बाकडी नाही, अशा परिस्थितीमध्ये एक त्यांनी नाना नानी पार्क उभं केलं होतं. ते नाना नानी पार्क फक्त तिथं शशिकांत शिंदे साहेबांचं नाव राहील, त्याचं त्या भीतीपोटी ते मोडून काढून त्या ठिकाणी आज वेगळाच प्रकल्प त्या ठिकाणी आज राबवला गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पुढे गेला, जे काही आता सन्माननीय नगरसेवकांनी सांगितलं की कोरेगाव शहरामधले जे काही घनकचऱ्याचा प्रकल्प आहे ह्याच्यामध्ये तर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ते कचऱ्याचं विल्हेवाट लावायचे, त्याचं खत बनवायचे. आम्हाला तर आजपर्यंत काही कुठं दिसलं नाही की त्यांनी कुठं खत बनवले आणि विक्री केली. त्यामुळं ह्या चर्चेला तुम्ही तोंड फोडलं, त्याबद्दल इथून पुढं अशाच पद्धतीनं तुम्ही समोरासमोर जे चर्चेचं आव्हान देताय, आमचं तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही कागदपत्र घेऊन या, आम्ही पण त्या ठिकाणी सर्वजण येतो आणि समोरासमोर चर्चा करूया. लोकांना सुद्धा कळू द्या दूध का दूध पाणी का पाणी. त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की लोकशाहीमध्ये जो कोणी अधिकार दिला असेल त्या अधिकाराचा उपयोग जर कोण करत असेल तर त्याला अडवणं हे एक मोठं पातक आहे. आणि मुख्य जे प्रश्न आहेत कोरेगाव शहराचे, ह्याच्याकडे लोकांचं लक्ष जाऊ नये, ह्याच्याकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून ह्या जो काही निषेधाचा घाट घातलाय तो घातलाय. अशा सर्व प्रवृत्तीचा आम्ही सातत्याने निषेध करत आलोच आहे. पण उद्या सुद्धा कोरेगावमध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात मोठं आंदोलन करावं लागणार आहे आणि ह्याची जी नांदी आहे हे ह्यांनी लक्षात ठेवावं, एवढं बोलतो आणि थांबतो.